तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Konkani Suyog या चॅनलवर. तर आजचा दिवस चौथा, Day 4 आहे. तर आपण आहे आता akkalkotला. akkalkotला तर सगळ्यांच्या आता आंघोळ वगैरे होत आहेत. तर मग झाल्यानंतर सगळे फ्रेश झाल्यावर जाऊ स्वामी समर्थांच्या मठात पाया पडायला आणि आरती बघू. आरती 11:45ची आरती आहे, तर आरती पण घेऊ आपण. आणि आता जरा बाहेर जाऊ फिरून येऊ, तोपर्यंत हे रेडी होस तोपर्यंत जाऊ फिरून येऊ, काय काय कसं काय. मी फर्स्ट टाइम आलोय, तर जाऊया आता बाहेर आणि नंतर मग स्वामी समर्थांच्या मठात जाऊ. तर आपण आता हा
नवीन क्रुझर बघ कसे आले, नवीन क्रुझर.
हा केक बघू सेलिब्रेशनला आणि थोडं बघू काय भेटतंय का. नाश्ता पण भूक लागली, बघूया तिकडे जरा मार्केट. तिघींसाठी गजरे घेतलेत, गजरे पप्पांनी.
काही पिशवी नाही काही.
चला कुठे आहेत पप्पा? गजरे घेतलेत, गजरे ना पिलू.
ते सुद्धा कसं आहे तुला
गजरे कुठे आहेत बाबा? बाबा बघ कसे घेऊन चाललेत गजरे. <laughs> चला बाबा कुठे आहेत, बाबांना शोधूया.
नाश्ता करून आता बघूया आल्यावर काय बोललो.
चला चला चला. तर रेडी निघालो दर्शनाला. यांनी या तिघींनी नाही टाइम लावलाय. तर आता हा नाश्ता करू आणि दर्शन घेऊ. नाश्ता करू आणि दर्शन घेऊन आरतीला थांबू. महाप्रसाद पण असतो वाटतं, बघूया आता कसं काय. चला दर्शन घेऊन नाश्ता करूया. मसाला डोसा हा ते दे.
तुझ्याकडे दे म्हणून.
बघ तेज बघ आधी कसे, तो बघ आता तिकडं खातोय पेलो. नाश्ता करा पटापट, चला आरतीला जायचे. आरतीला कसं आहे? ओके चला मग मी पण खातो. नाश्ता करून चाललोय मंदिरात. आणि हा बघा पावटा बघा आमचा कसा पळतोय, मठात जायची घाई. चला आता आतमध्ये दर्शन घेऊन शूट करून तो वाटत नाही देतील, बघू होईल तेवढा घेऊ. एंट्री मारतोय.
दोन्ही ठिकाणी.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. चला एंट्री आतमध्ये आता.
खाली ते पायरी येते पाहिजे नाही.
चला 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 फोटो काढू.
चला.
आपल्या सगळ्यांना कोणाला काढायला सांग.
40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून करण्यात आलेली ही प्रेम आहे. 40,000 बजे आम्हाला शूट नाही पण आपण जबरदस्ती. चला मस्त असं मठ आहे, छान आहे, प्रसन्न झालं बघून, खूप छान मठ आहे.
थोडं
फोटो काढायला एवढी गर्दी ना, कोणाला पण नीट फोटो पण काढून देत नाही.
थोडं तिथे तिथे आणि पालखीचा घेऊन घेऊन घेतला तिथे तिच्या.
दिला
कोण नाही तिकडे तिकडे मध्ये जाऊन.
पालखीचा शोध काढून येऊ. एक वरती आहे. हे बघ, इकडे आहे काय महाराजांचं आणि स्वामींची मूर्ती.
ऐक ना, इकडे आहे तेवढं वरती.
मस्त आम्ही फ्रेम
हे बघ बाळा, असू दे बोलतो.
ताईसाठी घ्यायची, हीच घे. दर्शन वगैरे झालंय,
येस.
पण एक प्रॉब्लेम झालेला आहे, ते आमची तिकीट जायची कन्फर्म नाही झाले.
सांगू? सांगितला.
हा मग काय आता कन्फर्म नाही झाली, वेटिंगच राहिले.
शी बापू.
तर आता बघू, आता सोलापूरला जाऊन बघायला लागेल आपल्याला ट्रेन, कारण की इथून दोनच ट्रेन आहेत, त्यामुळे आपल्याला जावं लागेल सोलापूरला. तर चला आता आम्ही चाललो रिक्षा बघायला. रिक्षा बघायला जातो आणि केक आणतो. केक
हळू बोलायचं, हळू.
केक कटिंग
हे काय कापायचं?
केक घेतलेला आहे. आई साहेब हॅपी बर्थडे. चाललो आपल्या रूमकडे. हा
तुमच्या आवाजात
आणि आम्ही आलेलो आहे केक घेऊन. आणि हा बघा उघडा बंबू आमचा. चल केक आणलाय, केक. हा बघ केक, हा बघ. चला केक कापायचा आहे. गाडी बुक झालेली आहे. ठीक आहे, 3:30 वाजता निघायचं पण आहे डायरेक्ट मुंबई.
डायरेक्ट मुंबई, शिवची डायरेक्ट मुंबई. आई बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय, फार भरीव रोल.
चला आता केक वगैरे सेलिब्रेशन करू, कारण की भूक तर नाही, नाश्ता खूप हेवी झालाय.
सगळे तुझेच पैसे आवाज पेट गेले तुझे.
आतमध्ये जाऊया ना, शर्ट घालवते त्यांना. काय घेऊ. आणि आम्ही चाललेलो आहे, पिल्लूने आणलेला केक पडेल इथे खाली, त्याला वर घ्या. हा
हळूहळू या. काय आणलं? आईला केक आणला. आईला
लाईटच नाही, लाईटच नाही.
इकडे आलोय आपण. पंखा कसा लागला?
आमका काय असेल याच्यावर?
हो हो.
अशा प्रकारे आम्ही आलेलो इथे.
हो जरूर. हो हो.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday.
Thank you. हो. हो ठीक आहे सुजय. हा ठीक आहे. हा.
केक आला नाही, केक आलाय, केक आलाय.
हो हो बरं आहे.
चला आता कट करू. अगं थांब हा बघ.
हम्म. हा.
थांब थांब, देते, फोडू दे.
हो.
सेलिब्रेशन बॉक्स मधनं बाहेर काढा रे. पिलू साईड लाव रे. आईकडे जा पहिला, आईच्या मांडीवर जा. आईन तू काप. आईच्या मांडीवर जा, आईच्या मांडीवर जा. थांब ना, फटके का शिला. तिकडे जा आईच्या मांडीवर.
काय आला मामा ओरडला तुला? कसं ओरडला?
कापू दे, कापू.
हे बघ मला लागला. थांब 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 जरा थांब, याला बाहेर तर काढू दे.
थांब मामा, थांब. हॅपी बर्थडे करू दे, हॅपी बर्थडे करू दे. बाहेर कुठे काढतो त्याच्यावर
हा, सगळं सांडेल.
हा चल घे, तू पण हात लाव. थांब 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 थांब. <laughs> चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
Happy birthday.
ए धतक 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 धतक.
चला, ज्यांनी खाल्लाय त्याला नाही निघा.
चला चला, आता आमचा केक आहे रे.
चला आता मला, आता माया, आता माया.
ए ना, चला चला. मम्मी घे, मम्मी घे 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 घे. अगं अगं
घे, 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 पडला पडला पडला.
हा बस.
अरे घे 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 घे. अगं भरू दे ना, भरू दे.
भरून सगळं जाईल ना तोंडात.
हा
बर्थडे गर्ल. हा बघ,
हा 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 हा, हे भरून घ्या, भरून घ्या, भरून घ्या, भरून घ्या.
खाणार आहेस?
नको आता बस झालं.
हातात घेऊन ठेवला नाही आधीच.
मग राहू दे, आम्हीच खातो.
हे हा काय करतोय? बाय बाय, छाती पूर्ण सांडतोय.
ए तू खाली बस. अरे तू का जेवतोस की काय?
<laughs> चला केक खावा, चला केक खावा, केक खावा.
लगेच बंद केलास, मला भरत होते ना.
या
ये ऋतू बस.
या.
हा बाय, तिथं बस. तिथं कसं पाहिजे तसं बोलतो पण नीट बस.
Happy birthday to you, happy birthday to you.
घ्या सगळ्यांनी काढून घ्या. Happy birthday.
बोल हॅपी बर्थडे टू you बोल. अरे देवा, काय रे माखनचोर.
टिश्यू पण नाहीये, तू राहत असत.
मायाला त्यांची केक खायची मारामारी चालली इकडं. हा बघा. या पिलू कसा या ए खा, मम्मीला देवत नको, खा. बॉलिंग मलिंगा, मलिंगा इकडे ये.
मामा बाचे मस्त enjoy करतायत. तर बघ काय
नाही इथं मलिंगा बघ, बॉलिंग हा बघ, बुमरा बघ. तू ये, तू ये, तू बॉलिंग टाक. या काय असा नुसता करतो असं टाक.
<laughs> ही शिवची बॉलिंग आहे.
हा भाऊ, काय म्हणताय? हो, धन्यवाद, thank you. <laughs> अच्छा, हा हा, बघितलं, हाय पाठवलेलं, आता बघितलं म्हणून कॉल केला. हा. अच्छा अच्छा.
तर आता आम्ही निघालोय कुठे ग? सोलापूर सिद्धेश्वर.
विसरलास की काय?
हिला बोलायला सांगतो, सिद्धेश्वरला झालोय सोलापूर.
हॅपी बर्थडे का?
Happy birthday, happy birthday.
Happy birthday.
थंडी नाही आहे पण.
नाही, आभाळ आहे ना, आभाळामुळे थंडी नाही तरी गेल्या आठवड्यात भरपूर थंडी होती.
सिद्धेश्वरला चाललोय, सिद्धेश्वर मंदिर. तर इथून एक तास
हा का?
आता 2-3 दिवस ते आभाळ असल्यामुळे थंडीच नाही.
लागेल आणि तिथून सोलापूरवरून मुंबई.
ते आम्ही विचार केला की थंडीमध्ये सगळ्या ट्रेनमध्ये पण
तर आता बघू, इथून एक तास तर आहे, 37 38
छान दर्शन
हे होणार,
किलोमीटर आहे.
झालं, मस्त दर्शन झालं
तसं काय झालंच नाही.
कसं वाटलं तुला?
स्वामी समर्थांचं.
मुंबईला पण 2 दिवस वातावरण खराबच आहे,
खूपच खूपच छान वाटलं, मस्त वाटलं,
सरप्राईज कसं होता?
ढगाळ
मस्त
जरा काल थोडा
वातावरणच आहे ते.
सरप्राईज
हो,
पाऊस पण हे झाला.
खूप छान होत.
ते राजापूरला वगैरे पडला ना पाऊस आमच्या इकडे खूप.
अच्छा, आणि केक कोणी खाल्ला?
मग गाणगापूर वगैरे गेले नाही
ठीक आहे, आम्ही सगळ्यांनी खाल्ला, पण
जास्त
नाही नाही नाही,
जास्त करून
तूच नाही खाल्ला.
कॅमेरामॅनने खाल्ला आता.
नाही, तिथे नाही गेलो.
बाईनी खाल्ला आणि पिल्लूनी खाल्ला.
नाही, ट्रेनच्या ह्याच्यामुळे सगळं होत आलं ना, नाही तर मग आम्ही निवांत गेलो असतो, बोललो असतो.
शोभला पाहिजे माझ्या लेक ना.
बोललो आता जाताना लवकर निघू आणि इकडे करूनच जाऊ.
हम्म.
तर आता जर्नी स्टार्ट सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर?
गाणगापूर आसमान इथून 75 किलोमीटर आहे ना.
हा.
आम्ही आलेलो आहे सिद्धेश्वर मंदिरला.
बाप्पा.
सिद्धेश्वर मंदिरला आता एंट्री करतोय. ही एंट्री आहे मस्त अशी छान प्रकारे काम चालू आहे मला वाटतं अजून. हे बदक बघ बदक. योगी
नाही हो, तिकडं आपण लाईन हो.
सिद्धरामेश्वर मंदिर सोलापूरला आहे. पाय धुवायला मस्त आहे, त्यात पाय धुवायचे. वा हा हा गार.
पप्पू पाण्याचं झालं, पप्पू पाण्याचं झालं, पप्पू आता तो बघ. बस मग काय करतो बघूया.
पिलो पाय धु, पाय धु, पिलू पिलू पाय धु,
काय करतो बघूया आपण. तुला काय पाण्यामध्ये नाही आहे.
पिलू पाय धु. गार गार लागते ना.
मस्त मस्त.
चला.
दू दू पाय दू पाय दू.
दे ददक ददक ददक. नाही माहिती मला आवाज कसा येतो.
कशा पद्धती?
ते बाबा गेले बाहेर पडायला. मग ते बघ बाबा.
शिवलिंग बाप्पाच्या नंतर मस्त वेगळं असं एंट्रन्स आहे. तर पिल्लू चाललाय धावत, पकड पकड. एंट्री आहे मस्त असं छान मंदिर सिद्धेश्वर प्रसन्न मंदिर असं छान आहे बघ, कसलं आहे बघ, भारी वाटते बघ. इथं फोटो काढू हा बघ, कसलं भारी वाटतंय. हे सिद्धेश्वर मंदिरांचे काम चालू आहे मला वाटतं मंदिराचं. नाही छान आहे मंदिर.
छान आहे ना, पण किती मस्त आहे.
झाडाचे पण कोरीव काम केले. माहिती सगळी लिहिलेली आहे. तिकडनं पण एक ब्लॉगर येते, हे बघा, आम्ही पण ब्लॉगर. मंदिरात बघूया कसं आहे मंदिर. मी पहिल्यांदाच आलोय सोलापूर साईडला, मी पहिल्यांदाच फिरतोय. हो आलो जाऊन मी. मस्त आहे, मस्त वरती हनुमानजी, श्रीराम मंदिर आहे छान. अजून काम चालू आहे. बाजूला तलाव मस्त आहे ना, काम चालू आहे अजून छानपैकी होणार आहे. शंकर भगवान. हो
पकड पकड पकड.
चला चल इकडे बसूया गार्डन मध्ये.
मस्तपैकी चला, मस्त आहे मंदिर, गार्डन आहे छान प्रकारे, आजूबाजूला एकदम हिरवळ. या कधी पण आला तर विजिट द्या नक्कीच. हे बघा असं बनणार आहे आत्ता, आता काम चालू आहे तर असं बनणार नंतर मंदिर. दोन ब्लॉगर आलेले तसे समोरासमोर. काय बोलतो? तर मित्रांनो आलेलो आहे आम्ही कुठे?
सोलापूर स्टेशन.
हा, सोलापूर स्टेशनला आलोय. तर आता आम्ही इथून जातोय मुंबईला.
पहिला बोल ना.
हा, मुंबईला जातोय. तर आता हा ब्लॉग मी इथे एंड करतो, कारण की येताना तुम्ही जर्नी बघितली, तीच जर्नी आहे, फक्त घरी जायचं. तर मम्मी कसं वाटलं तुला?
छान वाटलं, मस्त.
मस्त एकदम. सिद्धेश्वर मंदिराचा अचानक प्लॅन झाला.
हा, पण भारी
पण भारी झालं.
मस्त झालं.
झालं, मस्त.
काम चालू आहे अजून. आला तर नक्की विजिट द्या आणि akkalkotला तर नक्की एकदा तरी या, पण या.
ए इकडे
तर कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं ते.
रॅट.
व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा डे 5 मध्ये. आता day 4 end. Bye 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 पिलू, बाय बाय कर.
Bye bye bye.
Bye.
इकडे इकडे.
फोन मध्ये बाय. भेटू बोल, भेटू.